नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझे हा Marathi Malika lover channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला यापुढेही असेच पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की वाढदिवसाचं सेलिब्रेशन खूप मोठ्या प्रमाणात साजरा होताना आपल्याला दिसतोय. मुक्ताने पण आदित्यला बोलवलेलं असतं आणि इथे सगळं डेकोरेशन झाल्यानंतर ही केक वगैरे कापायला घेणारच असते आणि मग ओवाळणी वगैरे चालू असते. तेव्हा ही इंद्रा ओवाळायला जाते तेव्हा प्लीज मला टीका नको ना लावू, हा ड्रेस खराब होईल, मॅचिंग होत नाही असं ती बोलताना दिसते. तेव्हा ही इंद्रा बोलते की आजकालच्या पोरांचं जरा कळत नाही आहे, नाही नाही ते नखरे. तेव्हा मुक्ता बोलते जाऊ दे, आज तिला अपसेट नको करूया, तिची इच्छा आहे ना तर नको लावूया. आणि मग सगळेजण इथे खूप खुश होताना वगैरे दिसतात, खूप आनंदी होताना दिसतात. आणि या सईचे फ्रेंड्स वगैरे सगळेसुद्धा आलेले असतात आणि ही मग इंद्रा इमोशनल होते. खरंच आजचा दिवस खूप चांगला आहे. याच्या आधी बड्डे तिचे कोणतेच झाले नाही. बाप तिच्या कामात कायम बिझी होता त्याच्या आणि ही तिची आई कायम पार्ट्यामध्ये बिझी आहे. त्यामुळे हा बड्डे खूप चांगला आहे आणि यापुढेही खूप सगळं चांगलं चांगलं होऊ दे असं ती बोलताना इमोशनल होऊन दिसते. तेव्हा स्वाती बोलते की जे काय झालं ते झालं, पण आता तिची आई आहे मुक्ता तिच्यासोबत, त्यामुळे तिला सगळं काही चांगलं होणार, सगळं काही चांगलं शिकवलं जाणार, आता टेन्शनच्या गोष्ट नाही आहे. आणि इथे थोड्या वेळाने मग ही सई दुसरीकडे जाते आणि मग ती पोरं येतात की बघा ना सई आमच्याशी खेळतच नाही आहे, एकदम शांत आहे. तेव्हा मग ही मुक्ता तिकडे जाते, काय झाले, हे तुझ्यासाठी ते आलेत ना तुझ्या वाढदिवसाला, मग तू का खेळत नाही, तुझ्यासाठी थांबलेत ना ते. तेव्हा ही बोलते मुक्ता की मला हे तुझं वागणं बिलकुल आवडलं नाही, हे चुकीचं आहे. तेव्हा मग ते बोलते काय खेळू मी मग. तेव्हा पोरं म्हणतात आपण हाईड अँड सीक खेळूया. मग मुक्ता बोलते वन टू फिफ्टी आपण काउंट करूया, आपल्या घरात लपायच्या खूप जागा आहेत. तेव्हा सगळं इथं गोंधळ करतात आणि मग वन ते फिफ्टी काउंट करायच्या वेळेस सगळेजण लपताना दिसतात. आणि मग ही सई पण किचनमध्ये लपताना आपल्याला दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हे कोमल आणि इकडे मिहीर बाहेर शॉपिंगला आलेले असतात, कारण सईचा बड्डे असतो ना, तिला काहीतरी स्पेशल गिफ्टसुद्धा घ्यायचं असतं, त्याच निमित्ताने ते आलेले असतात आणि गिफ्ट वगैरे घेऊन तिथून चालत येत असतात. परंतु मी काही डॉक्टरचे चेकअप करून तिकडून येत असते. चेकअपमध्ये सगळं काही खूप छान आहे, खूप उत्तम आहे, आता मला काळजी नाही, टेन्शन नाही, जर या बाळाचं कोण नसेल तर मी आहे.
त्याच्या सहारे मी नक्कीच माझं आयुष्य पूर्ण काढू शकते असं ती विचार करताना दिसते. आणि तेवढ्यात मिहीरही या ठिकाणी तिकडून येतो आणि या दोघांची एकमेकांना धडक या ठिकाणी बसताना दिसते आणि मग एकमेकांना बघून खूप मोठा धक्का बसतो. कोमलही या ठिकाणी थोडीशी घाबरताना दिसते, कारण मिहीरचं हे पहिलं प्रेम असतं, थोडीशी ती अनकम्फर्टेबलसुद्धा होताना दिसते. शेवटी मग ही मिहिका बोलते, मला कळलं तुमचं लग्न झालं आहे, कॉंग्रॅच्युलेशन असं बोलतानासुद्धा कोमलला आणि मिहीरला बोलताना दिसते. तेव्हा ही कोमल thank you असं बोलते आणि मग मिहीर आपल्याला उशीर होतोय असं सुद्धा बोलते. जेव्हा ही कोमल उशीर होतोय असं बोलते तेव्हा ही मी काय बोलते, ऑलरेडी खूप उशीर झाला आहे. या मिहीरला नक्की कळत नाही की हे चालले तर काय, बोलते तर काय. आणि मग इथे ही मिहिका गप्पच बसते, परंतु तिला काय कळावं काय बोलावं समजतच नाही. आणि ही कोमल पण थोडी अनकम्फर्टेबल इथे होताना दिसते, परंतु इथून मग ते घरी निघताना या ठिकाणी आपल्याला दिसतात. परंतु दुसरीकडे इथे हाईड अँड सीकचा गेम चालू असतो. खूप वेळ झाला, ही सई आपल्याला किचनच्या ड्रॉवरमध्ये लपलेली दिसते, परंतु कोणाला हे माहीत नसेल, कोणी हे बघतसुद्धा नाही. पोरं हे खूप वेळ झालं तरी ही सई भेटत नसल्याने मुक्ताला सांगते, मुक्ताकडे ते यायला निघतात आणि ही मुक्ता गरीब बघत असते, मी जेवण वगैरे बनवले, केक वगैरे बनवले, सगळं काही खूप छान असेल ना, खूप व्यवस्थित झालं असेल ना, या टेन्शनमध्ये असते. तेव्हा इंदिरा बोलते काही नाही, तू केलं ना सगळं छान असेल. आणि मग ही पोरं या ठिकाणी मुक्ताकडे येते, आम्ही खूप वेळ झालं सईला शोधतो, सई आम्हाला कुठं भेटतच नाही. आणि मग हे टेन्शन मिळतात. मुक्ता बोलते असेल कुठेतरी. आणि मग मुक्ता पण सगळीकडं या सईला शोधताना आपल्याला दिसत आहे. आणि त्या दुसरीकडे मग नाही नाही मला खूप उशीर झाला आहे ना म्हणून म्हणलं मला खूप उशीर झाला आहे असं मिहिका बोलते आणि कॉंग्रॅच्युलेशन असं बोलून ती तिथून निघून जाताना दिसते. आपण नंतर भेटूया असं सुद्धा जाताना बोलते. तेव्हा कोमल ठीक आहे काय हरकत नाही असं बोलते आणि मग लपून या दोघांना बघत असते. हा मिहीर बोलतो की चल उशीर होतोय, हे गिफ्ट पकडू का मी? नाही नाही मी पकडते, चल तू बस आपण जाऊया असं चालतं. आणि ही मिहिका मात्र खूप इमोशनल होताना दिसते, कारण तिला तिच्या पोटात जे बाळ आहे ते मिहीरचं आहे हे सांगायला खूप उशीर झाला असतो. त्याआधीच कोमलचं मिहीरचं लग्न झालेलं या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलं आहे. एवढंच नाही तर आता इथे सगळेजण मात्र या सईला शोधत असतात. ही मुक्ता किचनमध्ये वगैरे सगळीकडं, बेडरूममध्ये सगळीकडं शोधते. इंदिरा, स्वाती सगळेजण या ठिकाणी शोधताना दिसतात, परंतु खूप वेळ भेटत नाही. खूप पॅनिक मुक्ता होताना दिसते आणि इंदिरा पण येते, भेटली का सई बोलते, नाही ना मी सगळीकडे शोधले पण कुठेच मला सई भेटत नाही आहे असं ती पॅनिक होताना दिसते. शेवटी मग इकडे तुम्हाला पाहायला मिळेल की ती सोसायटीच्या बाहेरसुद्धा येते, सिक्युरिटीला पण विचारते की सई आमची तुम्हाला कुठं भेटली का? परंतु या ठिकाणी तो बोलतो मी तर आता कुठं बाहेर पाहिलं नाही, मी इथंच आहे. अहो पण तुमचं लक्ष पाहिजे ना, इथं एवढी दिसली नाही का सई जाताना? तेव्हा तो बोलतो नाही, मी तर पाहिलं नाही. यानंतर सगळेजण पॅनिक होताना दिसत आहेत, सई कुठं गेली असेल, काय गेले असेल, खूप टेन्शन घेते घेतात. तेवढ्यात हा सागर येतो, काय झालं एवढं काय पॅनिक होतं, काय झालं? तेव्हा अहो सईला आम्ही खूप वेळ झालं शोधतोय, घरात बघितलं, सगळीकडे बघितलं, इथे सोसायटीच्या आवारात पण नाही आहे, काय माहिती कुठं गेली. तेव्हा सागरही खूप पॅनिक होताना दिसतो. हो हो शांत व्हा, कु असेल इथे कुठेतरी भेटेल ती. आणि मग मला काय माहिती नाही, प्लीज बघा सई कुठे आहे, तिला कुठं लागलं असेल का, अपघात झाला असेल का, पडली असेल का, ती कशी असेल. आणि बरीच इथे खूप या ठिकाणी मुक्ता टेन्शन घेताना दिसतं. परंतु सगळेजण समजत काहीच नसेल झालं, तुम्ही एवढं पॅनिक होऊ नका, सई सुखरूप असेल, उगाच तुम्ही विनाकारण टेन्शन घेत आहेत. आणि मग इथे किचनच्या ट्रॉलीच्या कप्प्यात ही जी सई लपलेली असते ती मग बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर मुक्ताई असं बोलून तिला आवाज देताना या ठिकाणी दिसते. आणि मग पहिल्यांदा ही मुक्ता या सईला खूपच झापती, तू गेली कुठं होती, तुला कळतं का, असं कोणी करतं का? आणि बरंच या ठिकाणी बोलताना दिसते, तू इथे दिसली नाही, तू सापडली नाही तर माझा जीव गेला होता, माझी अवस्था काय तू पाहते ना, असं बरंच बोलताना ती सईला झापताना सुनावताना या ठिकाणी दिसते. तेव्हा ती बोलते आपला हायड अँड सीकचा गेम चालू होता ना, आणि मग त्या गेममध्ये मी किचनमध्ये लपले होते, मी कुठे गेले नव्हते. तेव्हा ही स्वाती बोलते बघ तिची अवस्था काय झाली मुक्ताची, पुन्हा असं करायचं नाही, एवढा वेळ कुठं हे करायचं नाही, आमचा तर जीवच गेला होता, असं ती या ठिकाणी तुझ्या काळजीने बोलताना दिसते. तेव्हा ती बोलते मी कुठेच नव्हते गेले, मी इथंच आहे आणि मी कुठेच जाणार नाही आहे तुला सोडून, माझा तुझ्यावर खूप जीव आहे, असंही सई या ठिकाणी बोलताना दिसते. आणि मग हे दोघे एकमेकांना मिठी मारताना दिसतात आणि मग काही झालं नाही, सगळं काही ठीक आहे असं बोलून ते आतमध्ये जाताना दिसत. आणि मग बड्डे सेलिब्रेशनचा केक कापण्याचा वेळ होतो आणि इथे मिहीर आणि कोमलही येतात, गिफ्ट वगैरे देतात, thank you ही सई बोलते आणि खूप आनंदामध्ये ही ती या ठिकाणी आपल्याला दिसते. तेव्हा हा मिहीर बोलतो लकी कुठे, लकी दिसत नाही. तेव्हा हा सागर बोलतो तो आदित्यला आणायला गेला आहे, आदित्य येणार आहे. तेव्हा सगळेजण खूप खुश होताना दिसतात. परंतु या ठिकाणी थोड्या वेळाने हा लकीसुद्धा आपल्याला येताना दिसतोय आणि लकीला बघून या सईला वाटतं की आदिदादा आला आहे, म्हणून आदिदादा आदिदादा बोलून तो बाहेर या ठिकाणी जाताना दिसतोय. परंतु याला कळत नाही आता मी उत्तर काय द्यावं. त्यानंतर मग तो सांगतो की मी तिच्या हॉटेलमध्ये गेलो होतो, वरती गेलोच होतो, लॉक होता, मी आसपास चौकशीही केली, फोनही केला, फोनही उचलले नाही, खालीही वाट बघितली पण कुठेच भेटले नाही, शेवटी मग निघून आलो. हे सगळं ऐकून ही सई खूपच अपसेट आणि उदास होताना दिसते. परंतु थोड्या वेळाने मग आधीचा आवाज येतो आणि सई असा आवाज येतो. मग तो खूप खुश होते ही सई आणि आधी दादा तू आलास, हो चल आपण आता वाढदिवसाचं सेलिब्रेशन करूया असं आधी बोलतो. परंतु मागून इथे सावनीसुद्धा या ठिकाणी येताना दिसते. सावनी बघून बाकीच्यांचं तोंड वाकड होताना दिसते, पण आदित्यसाठी हे गप बसताना आपल्याला दिसत आहेत. आणि मग केक कटिंग वाढदिवसाचं सेलिब्रेशन होतात, परंतु या ठिकाणी काहीतरी अशी गोष्ट घडते त्यामुळे सावनी भडकताना आपल्याला दिसते. आणि मग ते मुद्दाम आदित्यला भिडकवते, बघितलं का तुझी इथं कोणालाच काळजी नाही आहे, केअर नाही आहे आणि तू म्हणतो इथे यायचं, आता यापुढे आपण या घरामध्ये कधीच यायचं नाही असं या ठिकाणी बोलताना दिसतंय. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल यापुढेही नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.